आपण एक परिवार म्हणून मी परत निवडणुकीच्या निमित्तानं तर माझे दौरे महाराष्ट्रात होतीलच, माझ्या जनसन्मान यात्रा चाललेल्याच आहेत, पण काही झालं तरी एकोपा टिकवा, एकी टिकवा. सर्व जाती धर्माला मी शब्द देतो. आज माझ्याबद्दल आत्ता अरुण चांभारेंनी मला दाखवलं, ते कुठलं तरी लेटर हेड विरोधी पक्ष नेत्याचं काढलंय, कुठली तरी सही ती अशी कॉपी केली, माझा काही संबंध नाही आणि मी आदिवासींच्या विरोधात आहे तिथं सांगितलंय. मी कशाला आदिवासीच्या विरोधात जाईल? अरे माझे विरोधक देखील म्हणतात अजित पवारनी 35 वर्षामध्ये कधी जातीचा पातीचा नात्याचा गोत्याचा विचार केला नाही. मला कितीतरी कार्यकर्त्यांचा जात पण माहिती नसते. काय करायचंय? माणूस आहे ना, माणूस की बघा पुढे चाला ना. पण जसं लोकसभेला एक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला, खोटं संविधान बदलणार, संविधान बदलणार, आणि त्याच्यातून दिशाभूल केली माझ्या मागासवर्गीय समाजाची, माझ्या आदिवासी समाजाची. अरे संविधानाला तर आम्ही वंदन करतो, जगात सर्वोत्तम संविधान आपलं आहे. असं असताना लोकांच्या मनात गैरसमज निर्माण करण्याचं काम चाललंय. आणि काल विरोधी पक्षनेते राहुल गांधी परदेशात जाऊन काय म्हणले? काय म्हणले? आरक्षण मला काढायचं म्हणले ना. आज पेपरला आले ना, आले की नाही? म्हणजे ह्यांनी बोलायचं आणि पावत्या आमच्या नावावर फाडायच्या. तुम्ही घ्या ना लक्षात, तुम्ही जबाबदार नागरिक आहात. माझ्या मागासवर्गीय आदिवासी समाजाने तर ह्याची नोंद घेतली पाहिजे. आम्ही इतरांच्या बरोबर आणण्याच्या करता मदत करतोय, आम्ही करोडो रुपयाचा निधी देतोय, जीवाचं रान करतोय, आणि यांचं काय चाललेलं आहे त्याचा विचार करा. मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवणला पुतळ्याच्या बद्दलची एक दुर्घटना घडली. मी तिथं स्वतः गेलो, बघितलं, तिथं चौकशी करायला लावली आणि जो दोषी असेल, किती मोठ्या बापाचा असू द्या, त्याला शासन झालंच पाहिजे, त्याला सोडणार नाही. काय झालंय? मग शिल्पकाराची चूक आहे का, आणखीन कोणाची चूक आहे? ते नेव्हीने बांधले का PWDने बांधले, ते चौकशीत येईल ना बाहेर. पण त्याचाही काहींनी राजकारण करण्याचा प्रयत्न केला. अरे ते आपलं दैवत आहे. आज महाराजांचा पुतळा किंवा फोटो बघितला तरी आपण नतमस्तक होतो.
ह्या गोष्टी आपण लक्षात ठेवा. आणि त्याच्यामुळं माझी तुम्हाला विनंती आहे, काय लोकसभेला तुमचा अधिकारी झालं गेलं गंगेला मिळालं, पण विधानसभेला या योजना चालू ठेवण्याच्या करता ही विकासाची गंगा माझ्या खेड, आळंदी आणि राजगुरुनगरला अधिक जोमाने पुढे नेण्याकरता आणि ज्या समस्याचा उल्लेख मी केला त्या समस्या सोडवण्याच्या करता आपण आम्हाला सगळ्यांना आशीर्वाद द्या, हीच आग्रहाची नम्रतेची कळकळीची विनंती करतो.